हाय सगळ्यांना. तर बघा उन्हातानाचं इकडं बघा दुर्गा झोपली होती आणि आता आम्ही काय करतो ते दाखवा म्हणलं सगळ्यांना. आणि घरी कोण कोण आहे आणि कोण नाही.
मम्मा I ही बघ मी करून दिलाय.
आ कलर दिला का तुम्ही? लय अड्याने करतात उन्हातानाचं माणसं झोपतात लेकरं हे, आणि ही लेकरं ती विचित्राने खोड्या करतात. किती ऊन आहे इकडं.
मम्मा माझ्यासाठी मग अशी गावा आलो आईस्क्रीम खायला.
हा
आपलं आईस्क्रीम खाय मग अशी.
आईस्क्रीम खाल्ले आहे का नाही?
हा.
रोज आईस्क्रीमवाला येतो आणि मनाने इकडं रस्त्याला थांबतो बघा. त्या माणसाला माहिती आहे इथं सगळेजण रोज घेतात, जोवर हे लेकरं आहे तोपर्यंत रोज रोज चालूच असतंय बघा. ते मनानेच माणूस थांबतो, नाही आवाज दिला तरी त्याला आपली खून पोचलेली असते. आणि दुर्गा मा उठली झोपेत ना. काय झालं ग बाबा? ए दुर्गाला पाणी आण प्यायला पटकन चल.
मम्मा माझा की पप्पा माझा की
दुर्गा झोपली होती, ह्यांच्या आवाजाने उठली. काय
पप्पा हिरीत पाय गेला. मला मला लिहिलं होता लिस्ट येईन बघून पप्पाने गले मला सोडून गेले इली पवाय.
हा ऊन लागतंय ना. हा हा
पप्पा मला पवाय गेले मला राहिलेलं.
ह्यांनी गेला पोहायला सांगतोय ओमा बघा. आधी म्हणलं होतं हे पाणी आहे का बघून येतं विहिरीमध्ये, कारण सुटे म्हणल्या होत्या ग्लास आणायचा ग राहतो पाचतेला.
आणि त्याला दाखवाय आणि मला अजिबात नाही लिहिलं एकदा सुद्धा.
सुटे म्हणल्या होत्या विहिरीमध्ये पाणी नाही आटलंय म्हणून दुसऱ्या विहिरीत गेलात. थांब मी पाजते बाळा पाणी. का ग राधू अशी करते बघ, बाटली पडली का नाही? हा सुटे म्हणल्या होत्या बघा विहिरीमध्ये पाणी नाही, पाणी आटलंय म्हणून दुसऱ्या विहिरीमध्ये गेलात. म्हणलं आधी पाणी बघून आहे का बघून येतं. तर पाणी होतं. ओम पण गेला होता, तीच ओम तुम्हाला सांगत होता पप्पाने मला नेलं होतं, त्यात पाणी बघितलं, पाणी होतं, मला इथं सोडलं परत माघारी गेला. तर तर उन्हातानाचं पोहायला गेला तर लेकरं मागं लागली होती पण नाही जाऊन दिलं. राधूला ओमला ठेवलं घरीच आणि स्वीटी आणि ह्यांनी गेला तर पोहायला विहिरीमध्ये. तर लय उकडत होतं बघा ह्यांना. आणि ताई पण आणि भाऊ पण बघा गावात गेला तर इतक्या उन्हातानाचं. तर तसं काम पण होतं ताईंचं, आम्हाला तर काय माहिती पण नव्हतं. ताईंना केलंय गटाचं अध्यक्ष, अध्यक्ष नाही सचिव बघा. त्याच्यासाठी सह्या कराव्या लागतात कोणाला पैसे घ्यायचं असेल तर. तर त्याच्यामुळं भाऊ ताईंना घेऊन गावामध्ये गेला तर. आणि आता आम्ही इथं एकटंच आहे बघा, ओम मी आणि राधू आणि दुर्गा. दुर्गाचं लय अवघड आहे, एकदा तिला बाटली दिसली ना तिला बाटलीच लागते पाणी प्यायला. ग्लासमध्ये ओतून दिला तरी पित नाही. आता तुम्ही बघितलं असतं ना बाटली पडल्या हातात ना, तिला मी ग्लासमध्ये पाणी ओतून दिलं तर नकोच म्हणली बघा प्यायला. शेवटी बाटलीच घेतली बघा इकडं.
पेत नाही पण नुसतं ते पाणी घेऊन खेळते बाटलीला. असं त्या लागली नादी, रडते आधी झोपेतनं उठली. आणि लय वेळ झालं मी ना दुर्गाला झाका खेळवत होते इथं बघा झाक्यावरती, म्हणून मी पण झाक्यावरच बसलेले. असाच व्हिडिओ घेतला. खरं मग असे दाखवायला पाहिजे होतं, दुर्गा लय मजा करत होती, लय मोठ्या मोठ्याने हसत होती. जसा मोठा झोका घेईन तसं बघा. आता तिला कंटाळा आला झोक्यावरती बसायचा म्हणून दुर्गा खाली उतरली. आणि इथं बघा कसा राडा घातला, सगळं भांडे पुंडे लेकरांनी टाकलं तिकडं, खेळतात आपलं इकडं. कलर पेटी असते ना, ती कलर पेटी घेतली आणि ह्यालाच बघा कलर देत बसले. तर इंजिन असतं ते मोटर मोटर असू द्या, काय कर म्हणा, सगळे जिकडं तिकडं गेला. ताई पण कधी येतात काय माहिती आता गावातनं. ह्यांनी पण पोहायला गेला स्वीटीने दोघं जण. आम्ही इथं एकटंच मस्तपैकी जांभळीच्या झाडाखाली बसलो होतो. लेकरं पण चांगली खेळत होते तर जांभळीच्या झाडाखाली. आणि हवा पण सुटली बघा, चांगली गार हवा लागते एकाएकीतच. आणि ऊन एवढं आहे का नाही, इतकं ऊन आहे दमच निघत नाही. हिरबळ लेकरं बघा इथंच असतात ह्या झाडाखाली बघा, जांभळीच्या झाडाखाली मस्त सावली, लय मोठी सावली आहे, झाड मोठं आहे त्याच्यामुळे. ओम दुर्गाचा बुट आणखी तो ये इकडं. राजूला खवळले, बाटली कशाला आणली पाण्याची म्हणून रोसून गेले तिकडं. आणखी बुट इकडं दाखव इथं सगळ्यांना, चल दुर्गा मावचा बुट दाखव. दिवशी जत्रात ना बघा दुर्गाला बुट घेतला होता, तिला बुटच नव्हता, चप्पल घ्या तर तिला चप्पल घालताच येत नाही. बघा दुर्गा इथं काय करते, थोडंच पाणी ह्यात बसली खेळ. <laughs> दुर्गा कशा हसती, कसला आमचा अवतार आहे म्हणा. दुर्गा मावचा पण अवतार बेकार, मम्मीचा पण अवतार बेकार आहे का नाही? आहे. असाच व्हिडिओ घेतला, चार्जिंग पण नाही आहे मोबाईलमध्ये, फक्त दोन चार टक्के चार्जिंग आहे, लाईट पण नाही आहे. दोन तीन तास झाला लाईट गेली, आता कधी ते काय माहिती नाही बघा. आता व्हिडिओ बनवता बनवता मोबाईल स्विच ऑफ पडतोय काय काय माहिती. एकतर म्हणलं सरसकट घ्यावा, पण घोटाळा केला लेकरांनी बघा, म्हणून एडिटिंग एडिटिंग करायची बारी आली, कडजोळाची बारी आली, त्यात चार्जिंग संपण्यामध्ये झालं, तेवढ्या वेळात व्हिडिओ अपलोड झाला असता. आता लाईटीचा काय भरोसा नाहीये कधी येईन ते. आणखी बोट ओम बघा, ओम बोट घेऊन आलाय. आणि आता जायचंय थोड्या वेळाने बारामतीला, चार पाच वाजता निघावं म्हणलं. कालच चाललो होतो रात्री बघा, पण ह्यांनी जेवण करून झोपलं, त्यांना झोप लागली.
हे बघ असं असतो.
सहा वाजताच उठलं, परत चल म्हणलं सहा वाजता उठून, तर भाऊंनी ह्यांनी जाऊन दिलं नाही, मासा आणलं होतं.
हे हे बघ मम्मा, हे बघ मम्मा,
भाऊ म्हणतात राहावा आता, काय लेकरांना सुट्ट्या पण लागल्या तर, पण लेकरं दमच खात नाही, कधी जायचं कधी जायचं दे.
हे बघ मम्मा, हे बघ असं आहे बघ. दाखवते त्याला. हे बघ असं आहे बुटी.
तर बघा दुर्गा मावचा बूट असा आहे, दुर्गा लागली मागायला. घाला दुर्गाच्या पायात घाला, घाला चला. कशा वाचतो त्याच्या हातात दे ना एक, ना तर ते रडते.
मी घालतो.
हिला ना एक म्हणजे एकच वस्तू पाहिजे बघा दुर्गाला.
हे आता चिकटचं पाय, चिकटचं पाय यायचं.
लय हट्टीपणा करते दुर्गा.
थांब, गांठो मी गांठो गांठो
होय दुर्गा, अरे दे ना तिच्या हातात एक, दे ना
गांठो.
एक, दे एक घाल तू त्याच्या पायात घाल.
आ ते बघ, ते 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 पाय बघ.
जाऊ दे, ते नाही हे करत, ऐकत नाही, येडा येड्याने करते ती. ते हातच लावून देत नाही, उठले ना झोपेत ना त्याच्यामुळे. गप की रे वाम, तुला कळत नाही का सांगितलेलं? ते हात लावला तरी रडते बघ बरं.
तेच आधी पाय बघ चिकनाचं.
जाऊ दे तिलाच खड माती टोचल, राहू दे. हे पण नाही लय शहाणं एवढं. सकाळी कशी कपडे धुवू लागत होते, लय हट्टीपणा करायला लागली दुर्गा, कळन तसं.
तू सकाळी दुर्गाला,
सकाळी रेंद्यातच कपडे धुवायचे घाण पाण्यात. राधू सांग बरं ओमला.
मम्मी मम्मी तू सकाळी दुर्गाला पाठीत का झोप?
गेला ओम पळून. ओम इकडे मी हानी ना तिथं आल्यावर.
ऐक ना
ती मुदाम करतात, व्हिडिओ चालू असताना मुदाम करतात, असे मस्त ऐकतात चांगले.
मम्मी, तू सकाळी दुर्गा दुर्गा तुला कपडे धुत लागत होती तेव्हा तू दुर्गाला का हात धुतो?
काय कुठं हाणलं होतं मग ऐकत नव्हते, काय करायचं असं हळूने केलं.
हात
व्हिडिओ बंद झाल्यानंतर लागली मोठ्या मोठ्याने रडायला. आतापासूनच ह्यांना वळण लावायला लागतंय, परत नाही ऐकलं कसं व्हायचं. मोठ्याने रडायला लागली, परत सगळे कपडे घेतली पिळून टाकली तारावरती चांगल्या पाण्यात. मग तिला नादी लावली कशी तरी, ब्रश दिला कपडे घासायचा आणि त्या पाण्यात पुचकळायला लागली.
तरी पण हे घेऊन दोन.
मग लागले बघा नादी, तिचे कपडे सगळे बदलले परत आणि मग खेळायला लागले. होय दुर्गा, हाच बनेल होता बघा, मी आत्ता एवढ्यात घातला हिला व्हिडिओ बनवायच्या आधी बघा, म्हणलं घालावं, उघडीच होती, झोपली होती आपल्या हवेला, वल्ला टावेल करून तिच्या अंगावरती टाकला होता. तर असू द्या, आता आवरते सगळं. रात्री भाऊंनी काय जाऊन नाही दिलं, आता जायचंय. रातूला कर्मा नाही इथं, जवळजवळ चार पाच दिवस झालं इथं आलेलो, म्हणजे इथं थोडा दिवस, पोपळतला थोडा दिवस, असं करत चार पाच दिवस झालं. तर जायचंय थोड्या वेळाने, बॅग ही भरते.
मम्मी आपल्या गावाला ना,
रात्रीच बॅग भरली होती पण परत विस्कटलं सगळं.
मम्मी आपण ना जत्रेला गेलो होतो ना तेव्हा तिथं चार दिवस नाही तीन दिवस राहिलो आणि इथं इथं किती दिवस?
हम्म. हा, कधी जायचंय कधी जायचं म्हणते राधा.
आज तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे. सकाळी निघायचं तर ह्यांचंच होत नाही लवकर, आम्ही किती आवरलं तरी परत ऊन होतं. मग भाऊन ती म्हणतात नको जाऊ उन्हाचं, आता मग चार पाच वाजता निघायचं, संध्याकाळनं मग पोहोचतंय सहा सात वाजेपर्यंत. आहे का नाही राधा?
मामा सारखंच म्हणतात नाही जायचं नाही जायचं.
उशिरा निघलं की गाडी लय फास्ट घेतात ह्यांनी, नुसती उड्या मारते गाडी, आहे ना राधा? माग विचारच करत नाही तर तिकडं किती का हाल व्हायना, मग एका तासात तिथनं बारामती गाठतात बघा. तर असं सांगावं म्हणलं आम्ही इथं एकटंच आहे.
मम्मी ऐक ना,
हा
अगं आपण कधी जाताना ना मामा सारखंच मासे ते आणायला जातात आणि जेव्हा ना मामा बारामतीला येतात ना तेव्हा ना मामा पप्पा मासा आणायला लागलो ना लगेच म्हणतात नको आणू, हे ते काय पण म्हणतात आणि चा येत नाही भिंतीला, नको आणू मासा म्हणतात.
हा हा नको आणू.
तर आता राधू घेते झोका. बघा राधू कशी सांगते तुम्हाला. तर आता व्हिडिओ लय मोठा होतोय तर थांबवते. बघू आता ह्यांनी पण कधी येतात आणि ताईम भाऊ पण कधी येतात काय माहिती नाही. तोपर्यंत पसारा आवरते, भांडी हे घासायच्यात पडलं तर भांडे पण घासून घेते.
मला भूक लागली या.
जेवण केलते ना मग असेच. मला काय बोलायचं ते विसरून जाते. अशी लेकर मध्ये मध्ये बोलतात त्याच्यामुळे विसरते. जाऊ द्या, जसं असेल तसं व्हिडिओ टाक द्या. आता महत्वाचं आहे तेच राहतंय माझ्या बोलायचं. तर.